आपले Chavan Coaching Classes आणि ज्यांना इंग्लिशमध्ये आणि इंग्लिश स्पोकन आणि इंग्लिश ग्रामरमध्ये या परभणी जिल्ह्यामध्ये ज्यांनी नाव लौकिक केलेले असे आपले अश्विन सर. आता आम्हाला अश्विन सर त्यांच्या संगत पंधरा वर्षापासून आम्ही त्यांच्या स संगत राहतो. तर आम्हाला असा अनुभव आला का परभणी जिल्ह्यामध्ये पहिला असं एक शि टीचर आहे की त्यानं हसत खेळत इंग्लिश स्पोकन कसं विद्यार्थ्याला शिकवायचं. आणि विद्यार्थी पंधरा वर्षाच्या अनुभवाने, मी पण एक शिक्षक आहे, पण मला पण असा अनुभव कधी झाला नाही की असा एक शिक्षक आहे ज्याने इंग्लिशच्या विद्यार्थ्याची भीती आहे, ती भीती फक्त हसत बोलत आणि त्या याच्या शिक्षणातून ती दूर केलेली. प्रत्येक विद्यार्थ्याला स्टेज करेज, स्टेज करेज कधी येतो? ज्यावेळी विद्यार्थ्याच्या मनातली जी भीती आहे ती भीती निघून गेल्यावर ती स्टेज करेज विद्यार्थ्याला येतो. इंग्लिश बोलणं काही सोपं नाही, त्या इंग्लिशमध्ये संभाषण करणं सोपं नाही, पण सरनं एवढं मेहनत घेऊन आम्ही पंधरा वर्षापासून पाहतो की सरची जी मेहनत आहे रात्रंदिवस त्या विद्यार्थ्याला, कोणत्या विद्यार्थ्याला कशा पद्धतीने शिकवायचं, ज्या विद्यार्थ्याचं बेसिक कच्चं असेल तर त्या विद्यार्थ्याला त्या बेसिकपासून सुरुवात करायची. या परभणी जिल्ह्यामध्ये आम्ही पंधरा वर्षापासून पाहतो सरचं एवढं बारीक बारीक गोष्टीवर लक्ष आहे. एका विद्यार्थ्याचं प्रोनाऊनचं हे डेफिनेशन चुकलं होतं प्रमोदचं, सरचं आमच्या सगळं बसल्यानंतर सरच्या एवढ्या लक्षात आलं की त्या डेफिनेशन चुकल्यानंतर सरनं त्यांचे डेफिनेशन नंतर त्या विद्यार्थ्याला समजावून सांगितलं. असं कोणतं शिक्षक आहे ज्याने एवढ्या स्पीडमध्ये विद्यार्थी सांगताना त्या विद्यार्थ्याची चुका त्यांच्या लक्षात आणून देणार, हे एकमेव फक्त अश्विन सरच या क्लासच्या माध्यमातून विद्यार्थ्याला सांगू शकतात. त्याच्यामुळे प्रत्येक विद्यार्थी आणि पालकांनी लक्ष द्यायची, विद्यार्थ्यासमोर आपलं बी लक्ष पाहिजे पालकाचं, की सरनं ज्या पॅरेंट सिग्नेचर दिलेले असतात घरी, त्या सिग्नेचर देताना आपण नुसतं सिग्नेचर करायचे नाही, तर आपण पण त्या विद्यार्थ्याचा त्या ठिकाणी अभ्यास घ्यायचं आणि त्याच्यानंतरच सिग्नेचर करायचं. सरचा उद्देश काय बाबा की पालकाला पण कळावं की विद्यार्थी आपला अभ्यास किती पत करायली, की विद्यार्थ्याला ते खरंच आत्मसात अभ्यास केलेले आहे काय. अशा गोष्टी आपल्याला या ट्युशनमध्ये आल्यानंतर असं विद्यार्थी कोणताच विद्यार्थी नाही, त्यांचे पण विद्यार्थी एवढे ढ विद्यार्थी ज्यांना अ येत नव्हतं, अ आईपासून आम्ही सुरुवात केलं. असेच आमच्यामध्ये आपलं वैभव खवले म्हणून एक विद्यार्थी सर आपल्याला, त्या विद्यार्थ्यामध्ये एका महिन्यामध्ये सरकडे आल्यानंतर उन्हाळ्यामध्ये तो एवढं बदललं की तो विद्यार्थी आता इंग्लिशमध्ये बोलू शकतो. त्याच्यामुळं मला पालकाला विनंती आहे की तुम्ही तुमच्या जेवढे आपले रिलेटिव्हमध्ये जे विद्यार्थी.
विद्यार्थी आहे, जे पालक आहे, त्या पालकाला पण तुम्ही सांगा की बाबा या ठिकाणी तुम्ही जा, आपल्या विद्यार्थ्याचं त्या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घ्या आणि त्या विद्यार्थ्याची काही समस्या असेल तुम्हाला तर, तर तुम्ही सरला विचारू शकता की सर आमच्या विद्यार्थी याच्यामध्ये कमकुवत आहे, त्या विद्यार्थ्यांना ते सर आपल्याला ती समस्या कशी सुटती आणि ते विद्यार्थी आमचं या विद्यार्थ्याच्या बरोबर लेवलला येऊ शकतात का. अशा प्रकारे तुम्ही सर्व विद्यार्थी आणि पालकांनी जास्तीत जास्त आपले विद्यार्थी आणि तुमचे मित्र मैत्रीण कोणी असेल त्यांना तुम्ही इथं क्लासमध्ये आणा. कारण ही वेळ कसं आहे, वेळ वाया घालू नका. Time the money, time the very important of the money. टायमाचं एवढं महत्त्व आहे, येणारा काळ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला टाईमच भेटणार नाही, कारण एवढी स्पर्धा वाढलेली आहे आपल्या भारतामध्ये, एवढी स्पर्धा वाढलेली की ज्या विद्यार्थ्यामध्ये खरंच क्वालिटी आहे ते क्वालिटी बा, क्वांटिटीपेक्षा क्वालिटी महत्त्वाची आहे. तुमची क्वालिटी जर असेल तर तुम्हाला जगामध्ये तुमचं आणि तुमच्या आईवडिलाचं नाव रोशन करू शकतात. काल आपण पाहिले या एम पी यू पी एसमध्ये I P S झालेला विद्यार्थी, एक मेन प-, पाळ करणारा विद्यार्थी, धनगराचा विद्यार्थी आज I P S होऊ शकतो. तर तुमच्यामध्ये बसलेले विद्यार्थी उद्याचे तुम्ही भावी I P S, collector, तुमच्यामध्ये तहसीलदार, पोलीस, शिक्षक सगळं तुमच्यामध्ये तुम्ही होणार आहे. त्यासाठी तुमचं बेस पक्का असणं गरजेचे आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो, वेळ खूप कमी आहे आपल्याकडं, त्याच्यामुळं वेळाचं महत्त्व तुम्हाला कळलं पाहिजे. प्रत्येकानं टायमाचं नियोजन करा, प्रत्येक वर्षाचं नियोजन बनवा, प्रत्येक दिवशी आपलं किती अभ्यास करायचं, कोणत्या विद्या विषयाला किती टायमिंग द्यायचं, याचं सर्व जर तुम्ही अभ्यास केलं तर मला असं वाटत नाही की अश्विन सरचे विद्यार्थी एम पी एस सी आणि यू पी एस सी आणि स्पर्धामध्ये माग राहणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.